नमस्कार, मी Anil Dhupdale D B C live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून एका अत्यंत ज्वलंत विषयावर बोलू इच्छितो. विषय आहे की नुकताच राज्य परिवहन मंडळाकडून कागल आणि गडहिंग्लज आगारला नवीन पाच बसेस प्रत्येकी वितरित करण्यात आल्या आणि त्यामुळे ही आनंदाची गोष्ट आहे, पण त्याचबरोबर एक खेदपूर्वक अशी गोष्ट आम्हा चंदगडवासियातून व्यक्त झाली तर कोणी त्याचे वाईट वाटून घेऊ घेऊ नये किंवा वावगे ठरू नये, कारण चंदगड हा तालुका कोल्हापूर जिल्ह्यातील शेवटच्या टोकाचा तालुका म्हणून ओळखला जातो. या तालुक्यामध्ये जी दळणवळण व्यवस्था आहे त्यातील बसेसची या संदर्भात जर बोलायचं झालं तर या ठिकाणी चंदगड आगारामध्ये बहुता बहुतांश बसेस ज्या आहेत त्या भंगाराच्या लायकीच्या बसेस आहेत आणि त्यामुळे या बसेसचं नादुरुस्तीचं प्रमाण जे आहे ते वेळे वेळोवेळी आपण पाहतो किंवा ऐकतो, प्रत्यक्षात त्याचा अनुभव घेतो. असे असताना चंदगडला एकही बस न मिळणे म्हणजे थोडीशी शोकांतिका वाटते. मागच्या काही महिन्यामध्ये गडहिंग्लजला ज्या भाडेतत्वावर नवीन लाल गाड्या तब्बल वीस ते पंचवीस देण्यात आल्या होत्या आणि चंदगडला प्रतीक्षा करावी लागली होती आणि फार मोठा आवाज उठवल्यानंतर चंदगडला सफेद रंगाच्या ज्या बसेस आहेत त्या बसेस देण्यात आल्या होत्या आणि त्या बसेसचे दर जे जे आहेत ते मात्र सर्वसामान्यांना न परवडणारे, म्हणजे चंदगड तालुक्याला सर्वसामान्य लोकांच्यावर हा एक प्रकारे एस टीने हा भुर्दंडच हिरकणी नावाच्या ज्या बसेस पा ला पांढऱ्या त्या दिल्या होत्या आणि त्याचा वापर चंदगड तालुक्यासाठी करण्यात आला होता आणि नाविलाजास्तव या बसेसतून बसमधून लोक प्रवास करत होते. महागड्या प्रवास महागडा प्रवास असून देखील, कारण का कोल्हापूर मार्गावर बसेसची कमतरता असल्यामुळे वेळेत बसेस मिळत नसल्यामुळे जी आहे जी गाडी लागली आहे ती महागडी तिकीट का असेना पण त्यातून प्रवास आमचा चंदगडचा प्रवासी वर्ग करत होता आणि त्यावेळी गडहिंग्लजला वीस पंचवीस गाड्या लाल गाड्या देण्या देऊन इकडे चंदगडला मात्र तशा प्रकारच्या गाड्या देऊन एक प्रकारचा तो अन्याय नागरिकांच्यावर करण्यात आला होता हे स्पष्ट झाले होते. आता अलीकडे चंदगड तालुक्यातील ज्या बसेसच्या सुविधा ब संदर्भात जी लोकांच्यातून ओरड आहे याकडे याही वेळी दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट जाणवत आहे. नुकताच गडहिंग्लजला आणि कागलला प्रत्येकी पाच पाच नवीन बसेस देण्यात आल्या, मात्र चंदगडला भोपळा. याचा अर्थ काय की चंदगडकडे पुन्हा दुर्लक्ष केले गेले. म्हणजे जाणीवपूर्वक चंदगडकडे दुर्लक्ष केले जाते की लोकप्रतिनिधींना त्या त्या लोकप्रतिनिधींच्याकडून जे चंदगडच्या बाबतीत समस्याप्रधान मत व्यक्त केलं जात असेल किंवा मत मांडलं जात असेल त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं का, असा आता संभ्रम लोकांच्यामध्ये निर्माण झालेला आहे. चंदगडला खऱ्या अर्थानं बसेसची आवश्यकता आहे. चंदगडला जर या बसेस मिळाल्या असत्या, पा किमान पाच बसेस मिळाल्या असत्या पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर, तर मला वाटतं चंदगडमधून पणजी दोडामार्गकडे जाणाऱ्या एक दोन तीन बसेस आणि कोल्हापूर पुन्हा मुंबई मार्गावर एक एक दोन एक बसेस या चालू करता आल्या असत्या आणि उर्वरित त्या मा मानानं राहिलेल्या जुन्या बसेसचा ज्या फेऱ्या पाच फेऱ्या अधिक इकडे तिकडे वाढवता आल्या असत्या आणि त्यामुळे प्रवासी वर्गांना चांगला अनुभव, सुखद अनुभव किंवा चांगल्या प्रकारे एक समाधान निर्माण झालं असतं. मात्र याकडे दुर्लक्ष झाल्याचे स्पष्ट आपण या घटनेतून समजू शकतो. मुश्रीफ साहेबांचा हा मतदारसंघ जो आहे त्या गडहिंग्लज किंवा कागल या दोन्ही मतदारसंघामध्ये या प्रत्येकी पाच पाच बसेस मिळाल्या आहेत. त्यामुळे तेथील नागरिकांना किंवा तेथील स्थानिक प्रवाशांना एक चांगल्या प्रकारे त्यांच्या वाट्याला हे फळ मिळा मिळालं आहे असं म्हटलं तर वावगे ठरू नये. म्हणजे आमच्या चंदगडच्या बाबतीत हा संकुचित विचार किंवा संकुचित भावना का किंवा लोकप्रतिनिधी या संदर्भात लोकप्रतिनिधींचा पाठपुरावा होऊन देखील जर त्याकडे दुर्लक्ष होत असेल तर चंदगड वासियांचे दुर्भाग्य असं म्हणावे लागेल. तरी असं ऐकण्यात येतं की येणाऱ्या पंधरा दिवसात किंवा महिन्याभरात चंदगडला बसेस मिळतील. आम्हा चंदगडवासियांना खूप संयम आहे, त्यामुळे आम्ही या पंधरा दिवसाची का महिन्याची महिन्याभरात आपण वाट पाहू. सांगण्यासारखे एकच वाटते की सध्या जो हंगाम आहे तो गर्दीचा हंगाम आहे आणि यामध्ये सुट्टीचा कालावधी किंवा पर्यटनाचा कालावधी, जत्रा, माया, लगीनसराई असे कार्यक्रम या हंगामामध्ये असतात आणि अशावेळी वास्तविकता या दूरवरचा पल्ला असलेला चंदगड तालुका, चंदगड तालुक्याला पुरेशा बसेसचा अभाव असल्यामुळं इथं एक पाच सहा बसेस मिळणं अपेक्षित होतं, पण याकडे साफ दुर्लक्ष झाल्यामुळे चंदगडचा जो तमाम वर्ग आहे तो पुन्हा नाराज झालेला आहे. दोडामार्ग मा घाटातून, तिलारी घाटातून दोडा दोडामार्ग पणजीकडे वाहतूक सुरू व्हावी यासाठी आमचे प्रवासी वर्ग आमचा थकलेला आहे. पारगड मोर्ले रस्त्यासाठी प्रयत्न करणारे, चौतीस वेळा आंदोलन करणारे आमचे शेलामामा देखील आता थकलेले आहेत. असे सर्व समस्या ज्या आहेत त्या आहेत अशाच आहेत. त्या समस्यांचं निराकरण होऊ शकत नाही किंवा होत नाही आणि ते का होत नाही हा एक वेगळाच विषय आहे आणि त्यावर बोलणं थोडंसं वेगळ्या दृष्टीने का बोलावं लागेल. मात्र एक खंत अशी वाटते की जे अत्यावश्यक जी बाबी आहेत त्याकडे या चंदगडच्या मतदारसंघामध्ये असं सातत्यानं जर दुर्लक्ष होऊ लागलं किंवा लोकांना उपेक्षित राहावं लागलं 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 तर हे आम्हा चंदगडवासियांचं दुर्लक्ष करण्यात आलेलं जे आता हा विषय जो आहे तो खरोखर गंभीर वाटतो. कारण का गेले कित्येक वर्षे या आगारामध्ये जुन्या पुराण्या बसेस आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये चंदगड आगारचा गाडा हाकला जात आहे. चंदगडला आगाराला उत्पन्नही चांगलं आहे, चंदगडचं आगाराचे व्यवस्थापनही चांगलं आहे, स्वच्छता, नीटनेटकेपणा, टापटीपता या सगळ्या गोष्टी सगळ्या काही गोष्टी चांगल्या आहेत. आमचा प्रवासी वर्ग पण अत्यंत संयमशील आहे आणि याचाच मला वाटतं गैरफायदा प्रशासनाच्या मा माध्यमातून घेतला जात आहे का, असाही विचार मनात आला तरी वावगं ठरू नये. सध्या दोडामार्ग पणजी या मार्गावर तिलारी घाटातून जाणाऱ्या बसेस पूर्णपणे बंद असल्यामुळे फेरा मारून सावंतवाडीकडून तास दीड तासाचा वेळ आणि पैसा त्या मानाने खर्च करून प्रवाशांना जावं लागतं. हीच जर बस सेवा उपलब्ध झाल्या असती, बसेस उपलब्ध झाल्या असत्या तर कदाचित या मार्गावर प्रवाशांना त्याचा फायदा झाला असता. एकंदरीत चंदगडवर हा एक प्रकारचा पुन्हा परिवहन महामंडळाकडून अन्याय झाला आहे असे म्हटले तर चुकीचे ठरू नये. लोकप्रतिनिधींनी आपली शक्ती खर्ची घालून येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये, महिन्यामध्ये पाठपुरावा करून चंदगड आगारला अधिकाधिक बसेस नको तर किमान पाच ज्या बसेस मिळाल्या तेवढे तरी मिळवता येतील का याकडे लक्ष घालणे गरजेचं आहे. आणि त्यातून लोकांच्या ज्या समस्या आहेत प्रवासाच्या माध्यमातून त्यासाठी त्याचं निराकरण करावे असं म्हटले तर चुकीचे ठरू नये. चंदगडचा वर्ग जो आहे तो आता या बाबतीत वेगवेगळ्या प्रकारे चर्चा होत आहेत किंवा घडल्या जात आहेत आणि त्या काही चुकीच्या नाहीत किंवा त्या तशा प्रकारच्या चर्चा झाल्या तर त्या वावग्या नाहीत किंवा त्याचे वाईट वाटून घेऊ नये असे म्हटले तरी योग्यच वाटते. एकंदरीत हा चंदगड तालुका जो आहे तो राजकीयदृष्ट्या पाहिला तर दुर्लक्षित केला जात आहे का, चंदगडकडे दुर्लक्ष अशा प्रकारे होऊ शकते का किंवा का होऊ शकते असे म्हटले तरीसुद्धा चुकीचे ठरू नये. आम्हा सर्व तालुक्या तालुकावासियांना प्रत्येकांना वाटतं की इतर तालुक्याला जशी वागणूक मिळते तशी ह्याही तालुक्याला वागणूक मिळाली हवी होती किंवा मिळाली पाहिजे आणि त्यासाठी जो लोकांच्यामध्ये एक प्रकारचा विचार व्यक्त होत आहे तो जर पाहिलं तर लोकांचे विचार देखील चुकीचे ठरू नये. कारण चंदगडला जर बसेस मिळाल्या असत्या तर प्रवाशांच्यामध्ये एक प्रकारचं समाधान निर्माण झालं असतं. लोकांना या पाच बसेस जरी उपलब्ध झाल्या असत्या तर नवीन पाच बसेस या गरजेच्या मार्गावर चालू करता आल्या असत्या आणि त्या नवीन पाच बसेस आल्यामुळे त्या वाढीव पाच बसेसमुळे इतर ज्या उर्वरित पहिल्याच्या बसेस आहेत त्या बसेसच्या फेऱ्या अन्यत्र चालू करून काही आवश्यक फेऱ्या ज्या तालुका स्तरावर आहेत त्या चालू करता आल्या असत्या. त्यामुळे प्रवाशांना त्या बाबतीत एक प्रकारे सहकार्य मिळाले असते. आता लोक बऱ्याच सगळ्याच मार्गावर बसेसच्या प्रवासात प्र प्र प्रतीक्षेसाठी तासनतास तिष्ठत उभा राहिले असल्याचे पाहायला मिळते आणि त्यामुळे आम प्रवासी वर्ग जो आहे, व्यापारी वर्ग जो आहे, नोकरी नोकरदार वर्ग जो आहे, विद्यार्थी जो वर्ग आहे, या सगळ्यांना त्या अपुऱ्या बसेसचा त्रास सोसावा लागतो. आणि एक तर हा तालुका जिल्ह्यापासून खूप दूर टोका टोकावर शेवटच्या टोकावर असल्यामुळं एक भावना निर्माण होणं साहजिक आहे की जी ज्याला सावत्र भावना असं आपण म्हणू शकतो. मुश्रीफ साहेबांनी वास्तविक या चंदगडसाठी सुद्धा योगदान देऊन चंदगडला देखील येणाऱ्या दिवसामध्ये लवकरात लवकर बसेस मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे. स्थानिक आमदारांच्या प्रयत्नांना अशा प्रकारे यश यावं अशी एक आपण मानसिकता निर्माण करून त्यासाठी चंदगडसाठी जोमाने पाठपुरावा व्हावा अशी भावना व्यक्त करावीशी वाटते. थांबूया तोपर्यंत. धन्यवाद.